आता बरेचसे असे उमेदवार असतील, म्हणजे मला पुन्हा कोणाला वैयक्तिक टीका नाही करायची. आत्ता इलेक्शन आलेत, एक वर्षभर दिसतील, परत हे काय दिसणार नाही. मग ते हारतील, जिंकतील, परत ते तुम्हाला 5 वर्षांनी दिसतील. पण हा प्रमोद सातव तुम्हाला सातत्याने 24 तास 365 दिवस हा जनतेमध्ये दिसेल. ज्या ठिकाणी नागरिकांचे प्रॉब्लेम असतील तिथे चौकात दिसेल, कुठं दवाखान्यात गरज लागली तिथे दिसेल, पोलीस चौकीमध्ये कुठं गरज लागली हा तिथे दिसेल. माझं जनसंपर्क कार्यालय 24 तास जनतेसाठी चालू आहे आणि मी 365 दिवस जनतेसाठी अवेलेबल असणारा कार्यकर्ता आहे. आता बरेचसे असे उमेदवार असतील, म्हणजे मला पुन्हा कोणाला वैयक्तिक टीका नाही करायची. आत्ता इलेक्शन आलेत, एक वर्षभर दिसतील, परत हे काय दिसणार नाही. मग ते हारतील, जिंकतील, परत ते तुम्हाला 5 वर्षांनी दिसतील. पण हा प्रमोद सातव तुम्हाला सातत्याने 24 तास 365 दिवस हा जनतेमध्ये दिसेल. ज्या ठिकाणी नागरिकांचे प्रॉब्लेम असतील तिथे चौकात दिसेल, कुठं दवाखान्यात गरज लागली तिथे दिसेल, पोलीस चौकीमध्ये कुठं गरज लागली हा तिथे दिसेल. माझं जनसंपर्क कार्यालय 24 तास जनतेसाठी चालू आहे आणि मी 365 दिवस जनतेसाठी अवेलेबल असणारा कार्यकर्ता आहे.